मागील 11 पिढ्यांपासून सुरू असलेले महाद्वार कालाची परंपरा यंदा हरिदास कुटुंबात घडलेल्या एका अघटित घटनेमुळे खंडित होणार का, असा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र हरिदास कुटुंबातील 11 वर्षीय बालकाच्या हातामध्ये श्री विठ्ठलाच्या पादुका देत हा उत्सव साजरा करत काल्याची परंपरा अखंडित ठेवण्यात आली. आषाढी व कार्तिकी वारीमध्ये हरिदास व नामदास घराण्याच्या वतीने महाद्वार काला करण्याची परंपरा आहे. संत पांडुरंग महाराज हरिदास यांना प्रत्यक्षात श्री विठ्ठलाने दिलेल्या पादुका मस्तकावर धारण करून महाद्वार काला करण्याची परंपरा आहे. दरम्यान यंदा हरिदास घराण्यातील एका तरुणाचे अचानक हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्यामुळे महाद्वार काला साजरा होणार का, असा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र जवळपास 400 वर्षाची परंपरा खंडित न करण्याचा निर्णय हरिदास पुजारी व संत नामदेव महाराजांचे वंशज नामदास महाराज यांनी घेतला. त्यानुसार मदन महाराज हरिदास यांचे 11 वर्षाचा नातू अमोघ याच्या गळ्यात पागोटे व हातात पादुका देण्यात आल्या. नामदास महाराज यांनी अमोघ हरिदास यास खांद्यावर घेऊन श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात 5 प्रदक्षिणा, दहीहंडी फोडणे, यानंतर चंद्रभागेच्या वाळवंटात पादुकास नदी स्नान, माहेश्वरी धर्मशाळा, आराध्य गल्ली, हरिदास वेस येथे दहीहंडी फोडून काल्याची परंपरा पूर्ण करण्यात आली. यावेळी जागोजागी गुलाल, बुक्का व लाह्यांची उधळण करण्यात आली. हजारो भाविकांनी काल्याचे दर्शन घेतले.